त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हणाले की पोलिसांनी कुठल्याही राजकीय दबाव तंत्राच्या प्रेशर खाली येऊ नये. आता राजकीय दबाव तंत्र कोण देऊ शकतं? तर जे सत्तेमध्ये आहेत तेच देऊ शकतात. तर देवेंद्रजी कुणाबद्दल बोलत होते हे महाराष्ट्राच्या जनतेला ते उत्तर पाहिजे. आणि मी एक नागरिकही आहे, एक महिला म्हणून, एक आई म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून मी देवेंद्रजींना विनम्र विनंती करते की राजकीय दबाव कोण टाकत होतं, कोणी फोन केला, कुणामुळे बेल मिळाली, या सगळ्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र सरकारला, राज्याला आणि या देशाला दिलं पाहिजे.
ताई, पुण्याचे पालकमंत्री या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी गप्प आहे.
हा पहिला मुद्दा.
गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण घडलेलं आहे, आता कोर्टात याची सगळी ट्रायल सुरू आहे, परंतु पुण्याचे पालकमंत्री मात्र या सगळ्या संदर्भात भाष्य करताना कुठेही दिसत नाही.
खरं माझी आणि पुण्याच्या पालकमंत्र्याची अनेक दिवसात भेट नाही झालेली. अनेक प्रश्न आहेत. कालचा इंदापूरला झालेली दुर्घटना असेल, दुष्काळाची महाराष्ट्रातली परिस्थिती असेल, बारामती लोकसभा मतदारसंघात टँकर आणि अतिवृष्टी झाली असे अनेक प्रश्न असतील, याचा पाठपुरावा मी महाराष्ट्र सरकारकडे ट्विटद्वारे, पत्राद्वारेही केलेला आहे. आणि मला वाटतं हा प्रश्न पालकमंत्र्यांचा मला विचारायच्या ऐवजी हा तुम्ही काल देवेंद्रजी पुण्यात होते त्यांना विचारायला हवा होता.
ताई, भाजप तुम्हाला पुण्याच्या घटनेवरून टार्गेट करताना मगाशी हा नितेश राणेंनी असं म्हटलेलं आहे की सुप्रिया सुळे लहान सहान गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागतात, तर या गोष्टीत त्या फडणवीसांचा राजीनामा मागत नाही.
मला माझा काय संबंध? कालची त्यांची माझी प्रेस त्यांनी पाहिली नसेल. काल मी 2 वेळा बोलले, त्या बीजेपीच्या टीमला विचारा. काल मी सकाळी एबीपी माझाशी 8 वाजता इंदापूरला काय बोलले आणि TV9शी मी नीऱ्याला 3:15 वाजता काय बोलले, या दोन्ही मागून घ्या. बीजेपीच्या एवढ्या मोठ्या टीमकडून कदाचित राहून गेला असेल.
परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याचे
आणि मला गंमत वाटते की सत्तेत आहे, ज्यांच्याकडे खातं आहे, ज्यांच्या राजकीय दबावामुळे एका मुलाला बेल मिळाली आहे, ते मला प्रश्न विचारतायत जे विरोधी पक्षातले आहेत. हे अगदीच बालिशपणा आहे.
सुनील टिंगरे जे अजित पवार गटाचे आमदार आहेत, सुनील टिंगरे, ते स्वतःहून त्यांनी मान्य केलं की विशाल अग्रवालचा मला फोन आलेला, त्यामुळे मी तातडीने 3 वाजता येरवडा पोलीस स्थानकाला गेलो. अर्थात अजितदादांचा याला कुठेतरी सपोर्ट आहे का ह्याच्या या सगळ्या प्रकरणात?
मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, कारण का देवेंद्रजी, मी पुन्हा रिपीट करते माझा स्टेटमेंट की देवेंद्रजी असं म्हणाले की राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका. याचा अर्थ राजकीय दबाव कोण टाकू शकतो? जो सत्तेत आहे. मग राजकीय दबाव कोणी टाकला? देवेंद्रजींना मुंबईवरनं पुण्याला का यावं लागलं? या सगळ्याचं स्पष्टीकरण सत्तेतल्या लोकांनी दिलं पाहिजे. फोन कोणी केला? वकील तिथे कोणी पाठवला? तो वकिलाला इतक्या पटकन बेल कशी मिळाली? या सगळ्याचं उत्तर देवेंद्रजी या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे.
एक गोष्ट या ठिकाणी पाहायला पाहिजे. न्यायालयाने पण 370चा निबंध ही शिक्षा त्या मुलाला सुनावली. कसं पाहता या?
क्रूर चेष्टाई, it's sick if you ask me. 2 लोकांची हत्या झालेली आहे आणि हे निबंध आणि पिझ्झावर करताय. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही. गलिच्छ आहे मला विचाराल तर is the right word.
काही धंगेकरांनी आरोप लावलाय की पहिला ज्यावेळेस इन्सिडेंट ही कार अपघात झाली त्यावेळेस 304 अ हे बेलेबल सेक्शन जे आहे ते FIR मध्ये नमूद करण्यात आलं आणि त्याच्यानंतर दुसरा जो FIR तयार करण्यात आला त्याच्यामध्ये 304 हे नॉन बेलेबल ऑफेन्स जे आहे ते टाकण्यात आलं. खरं तर देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की आम्ही पहिल्याच वेळेस 304 हे नॉन बेलेबल सेक्शन लावण्यात आलेलं होतं, परंतु धंगेकरांनी आता ट्विट केलेलं आहे की पहिल्या FIR मध्ये 304 अ आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे गुन्हेगारांची दिशाभूल करतात असा त्यांचा आरोप आहे.
शक्यता नाकारता येत नाही, कारण का त्याला बेल मिळालीच कशी आणि फोन कोणी केला? सिंपल प्रश्न. राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका. राजकीय दबाव फक्त सत्तेतलीच लोक टाकू शकतात ना, तर मग राजकीय दबाव कोणी टाकला याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. क्रूर हत्या 2 मुलांची झाली हो, त्यांची मुलांच्या आईची काय परिस्थिती आहे काल सगळ्या चॅनल्सनी पाहिली आहे आणि कोणीतरी अकाउंटेबिलिटी घेतली पाहिजे ना. रोड सेफ्टी बद्दल कोणीच बोलत नाही. मी स्वतः प्रायव्हेट मेंबर्स बिल मूव्ह केलंय रोड सेफ्टी बद्दल.
ताई, तुमचा आरोप काय आहे? कारण की
माझा आरोप आहे की हा मोठा गुन्हा आहे. ज्यांनी केला असेल त्याला नियम कायद्यापर्यंत शिक्षा झाली पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस जी असं प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की पोलिसांना राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका, तर राजकीय दबाव कोणी टाकला याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे एक होम मिनिस्टर म्हणून.
तुम्हाला काय वाटतं? कारण अजित पवार गटाचा एक आमदार त्या दिवशी रात्री पोलीस स्टेशनला गेला होता. तुम्हाला वाटतं की त्यांनी हा प्रेशर टाकला असावा?
याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे, मी कसं देणार? राजकीय दबाव टाकला गेला हे सरकारच मान्य करतंय. राजकीय दबाव कोण टाकू शकतो? सत्तेतलाच माणूस टाकू शकतो ना.
पुणे पोलीस आयुक्त जे आहेत अमितेश कुमार,
आरोप केला जात आहे की
प्रकरणामध्ये कुठे ना कुठे पवार यांचं सरनेम जोडलं जात आहे. हा नेमका रोष कोणाकडे असं वाटतं?
मला कसं माहिती असेल? मी हे नावगाव पत्ताच माहिती नाही हा माणूस कोण आहे, मी ओळखत पण नाही त्याला. तर मग कुठल्या पवारांबद्दल बोलतायत? ज्यांनी आरोप केला ना त्यांनीच त्यालाच प्रश्न विचारा ना, कुठले पवार.
ताई, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं की सीसीटीव्ही फुटेजमध्ये, पबच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये युवक जो आहे तो दारू पितानाचे व्हिज्युअल्स आढळलेले आहेत. अल्कोहोल टेस्ट करायला दिली, परंतु अल्कोहोल टेस्ट जी आहे ती 12 तासाच्या अगोदर येत असते. हे संपूर्ण घटनाक्रम अजून जवळपास 3 एक दिवस उलटून गेले तरी ती अल्कोहोल टेस्टची जी रिपोर्ट आहे ती अजून समोर आलेली नाही.
सरकारचा असंवेदनशील आणि हलगर्जीपणा आहे. माझा एक प्रश्न आहे की 17 वर्षाच्या मुलाला दारू दिलीच कशी एका ठिकाणी, की चेक करत नाही? आपण सगळे जग फिरतो, साध्या एअरपोर्टला जाताना आयडेंटिटी कार्ड विचारत नाहीत, I card वापरतो ना, आपला आधार कार्ड कशासाठी केलंय ते? कुठेही आम्ही पार्लमेंटमध्ये आम्ही इतके वर्ष आहोत तरी आम्ही I card घालून अभिमानाने तिथे जातो. एअरपोर्टला आम्ही आमची आयडेंटिटी कार्ड दाखवतो, तर बारमध्ये दाखवायला ना कुठेही तुम्ही गेला तरी प्रशासनाला काही नियम कायदे आहे, देश नियम कायद्याने चालतो का नाही? 17 वर्षाच्या मुलाला तुम्ही दारू देताच कशी, गाडीची चावी देताच कशी? आणि 2 युवक आणि युवती ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली आहे याचा मी जाहीर निषेध करते. पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि कोणी फोन केला आणि त्याच्यामुळे ह्यांना बेल मिळाली याचं उत्तर महाराष्ट्राला नाही देशाला मिळालं पाहिजे.
या प्रकरणामध्ये पोलीसही कुठे ना कुठे या प्रकरणामध्ये पोलिसांचा कुठे हात आहे असं वाटतं का? पोलीस मॅनेज झाले असंही?
मला पोलिसांनी काय केलंय मला माहिती नाही, पण देवेंद्रजी असं म्हणाले राजकीय दबाव, पोलिसांपेक्षा राजकीय दबाव कोणी टाकला त्या राजकीय दबावाचं मला उत्तर पाहिजे. कारण का पोलिसांना कदाचित राजकीय दबाव आला असेल म्हणून त्यांनी ॲक्शन घेतली असेल, पण याचं उत्तर हे होम मिनिस्ट्रीनी दिलं पाहिजे, देवेंद्रजींनी याचं उत्तर दिलं पाहिजे. नाही, पहिला मराठी खतम कर, फुल मराठी राउंड, उसके बाद हिंदी.